सुकाणू समितीमध्ये काय निर्णय घेण्यात घेतले जाणार आहेत, आंदोलनाची पुढची दिशा कशी असणार आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राजू शेट्टी यांच्याशी केलेली ही खास एक्सक्लुझिव्ह बातचीत आहे.
शेतकऱ्यांच्या संपाचं काय होणार, सुकाणू समितीच्या बैठकीमध्ये आज नेमका काय निर्णय घेतला जाईल, या सगळ्यांकडे संपूर्ण राज्याचं नाही तर देशाचं लक्ष लागलंय. खासदार राजू शेट्टी साहेब आत्ता माझ्यासोबत आहेत. शेट्टी साहेब, आपण पोहोचलायत नाशिकमध्ये, कार्यकर्त्यांशी भेटीगाठी घेताय, काय साधारणतः स्टँड असेल?
या संपामध्ये गेल्या पंधरा दिवसापासून राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये ज्यांनी पुढाकार घेऊन आंदोलन केली, पोलिसांच्या लाट्या काट्या खाल्ल्या, केसेस अंगावर घेतल्या, त्या सगळ्या लोकांना आज आम्ही इथं नाशिकमध्ये पाचारण केलेलं आहे आणि त्या सगळ्यांच्या सूचनांचा विचार करून एक आंदोलनाचा कार्यक्रम ठरवण्यात येईल आणि त्याची प्रभावीपणानं अंमलबजावणी करून जेणे जेणेकरून लवकरात लवकर शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे आणि तो निर्णय घेण्याचं प्रेशर राज्यकर्त्यांच्यावर आणायचं आणि त्याचबरोबर हे आंदोलन फक्त राज्यात ठेवून चालणार नाही तर त्याला देश पातळीवर न्यावं लागेल. कारण स्वामीनाथन यांच्या सूत्रानुसार शेतकऱ्याला जर हमीभाव मिळवून घ्यायचा असेल तर एका राज्यात आंदोलन करून चालणार नाही, केंद्रावर दबाव आणण्यासाठी त्याची व्याप्ती वाढावी लागेल. त्यामुळं आजची बैठक संपल्यानंतर मी मध्य प्रदेशलाही भेट देणार आहे, ज्या ठिकाणी पोलिसांचा गोळीबारामध्ये जवळजवळ सात आठ शेतकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे, तिथं जाणार आहे. गुजरातमध्ये आज आंदोलन चालू आहे, काही प्रमाणामध्ये हरियाणा आणि पंजाबमध्ये अस्वस्थ आहे, तिथल्याही नेत्यांचा मला फोन आला होता आणि दक्षिणेकडेही या आंदोलनाची व्याप्ती वाढवायची असं एकूण डोक्यामध्ये एक आराखडा तयार आहे.
संप स्थगित होईल का आता आज?
मग तो निर्णय आता सगळ्यांच्यावर चर्चा करूनच आम्ही घेऊ. बाजारात जाऊन सुद्धा तोटाच आहे, मग होऊन दे, हो झाला तरी तोटा, परंतु जे काय व्हायचं ते एकदाच होऊन दे, अशा निर्धारानं शेतकरी रस्त्यावर आलेला होता. त्यामुळं तोटा किती झाला याच्यापेक्षा त्याच्या पाठीमागची त्याची मानसिकता अशी का झाली याच्या मुळाशी जाण्याची आवश्यकता आहे आणि त्या पद्धतीनं त्याचा प्रश्न जर का मार्गाला लावला नाही तर आज हा कुठंतरी एका कोपऱ्यात असलेला उद्रेक हा बघता बघता देशभर होईल आणि आजची दिन आणण्याचं स्वप्न ज्यांनी रंगवलं किंवा दाखवलं त्यांनाच वाईट दिवस येतील हे लक्षात ठेवावं त्याने. अतिरिक्त उत्पादित होणारा जो कांदा आहे त्याचं काय करायचं, त्याचं मार्केटिंग कसं करायचं आणि शेतकरी पुन्हा खड्ड्यात जाणार नाही यासाठी आतापासूनच केंद्र सरकारनं काही स्ट्रॅटेजी ठरवावी आणि ती जर नाही ठरवली तर पुन्हा एरे माझ्या मागल्या, एकदा कांदा पन्नास पैसे किलो आणि एकदा मग बेचाळीस रुपये किलो असं जे होतंय हे थांबवता येणं शक्य आहे. हे काय फार अवघड आहे अशातला भाग नाही, परंतु त्यासाठी इच्छाशक्ती पाहिजे. त्यासाठी दलालांच्या साखळीतून बाहेर पडून या सगळ्या प्रश्नाकडे शेतकऱ्यांच्या नजरेनं बघितलं पाहिजे, प्रश्न आपोआप सुटू शकतो. सगळीच्या सगळी तूर सरकारनं खरेदी करून त्याची डाळ तयार करून सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्या माध्यमातून जर का देशभर त्याचं वितरण केलं तर किमान पंच्याण्णव ते शंभर रुपये किलो या दरानं ग्राहकांना तू तूर डाळ उपलब्ध होईल, सरकारला तोटा होणार नाही आणि तूर उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गाला लागतील. पण यासाठी जी इच्छाशक्ती लागते, यासाठी जे नियोजन लागते ते या लोकांनी केलेलं नाही आणि मग याचा नेमका गैरफायदा दलाल उठवतात. बैल गेला आणि झोपा केला त्या पद्धतीनं आता शेतकऱ्यांची तूर जवळपास विकून संपत आली आणि आता ह्यांनी स्टॉक लिमिट काढलं, म्हणजे त्या स्टॉक लिमिट काढल्याचा फायदाही व्यापाऱ्यालाच झाला. सुरुवातीला जर स्टॉक लिमिट काढला असतं, सुरुवातीला जर निर्यातीवरची बंधनं, तूर डाळीच्या निर्यातीवरची बंधनं उठवली असती तर सर पंधरा पंधरा दिवस रांगेत उभा राहून तूर विकण्याची वेळ शेतकऱ्याला आलीच नसते ना. असं प्रत्येक पिकाच्या बाबतीत सांगता येईल. पण यापूर्वीच्या सरकारमधले लोक आरोप करायचे की याच्या पाठीमागे भाजप शिव शिवसेना आहे आणि आत्ता जे लोक आरोप करतायत की याच्या पाठीमागे काँग्रेस राष्ट्रवादी आहे, आम्ही आहे तिथंच आहे. तेव्हा आरोप हे हे राजकीय आरोप असतात आणि शेवटी बघा विरोधी पक्षाचं कामच असतं एखादं जन आंदोलन उभा राहिलं तर त्या आंदोलनाला पाठिंबा देणं किंवा त्या आंदोलनाच्या बरोबर राहणं हे विरोधी पक्षाचं कामच असतं. काही प्रत्येकाची काही कामं ठरवून दिलेली असतात, त्या पद्धतीने विरोधी पक्षानं हे नेहमी जनतेबरोबर राहायचं असतं, त्यामुळे त्यात काही नवीन नाही. हे लोक ज्यावेळी विरोधी पक्षात होते त्यावेळी काय करत होते, हेच मुख्यमंत्री त्यांच्या भाषणाच्या क्लिप आहेत माझ्याकडे पाहिजे तर देतो, त्यांनाच पाठवून देतो. ते म्हणत होते की सोयाबीनला सात हजार रुपये भाव मिळाला पाहिजे. हेच मुख्यमंत्री जोरजोरात भाषण करत होते की सात बारा कोरा झाल्याशिवाय शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार नाहीत. हेच मुख्यमंत्री सांगत होते की शेतकऱ्याच्या आत्महत्येला जबाबदार धरून मुख्यमंत्र्यांच्यावर तीनशे दोन खाली गुन्हा दाखल झाला पाहिजे. स्वतः ते कायद्याचे जाणकार आहेत, पदवीधर आहेत, द्विपदवीधर आहेत आणि मग सगळा कायदा त्यांना माहीत आहे आणि त्याच्या अभ्यासातूनच ते बोलत होते. आता मग करमाळ्याच्या शेतकऱ्यांना जर का मुख्यमंत्र्यांना दोषी ठरवून आत्महत्या काल केलेली असेल तर मग आता मुख्यमंत्र्यांना जबाबदार धरलं पाहिजे.
शेट्टी साहेब, आपण म्हणताय की विरोधकांचं कामच जनतेच्या बाजूने राहणं. स्वा स्वाभिमानी शेतकरी संघटना सत्तेत आहे की विरोधात आहे? कारण सदाभाऊ सत्तेत आहे आणि आपण विरोधात आहोत.
ह्या संदर्भातली उत्सुकता आमच्या राज्य कार्यकारिणी लवकरच होणार आहे, त्याच्यानंतर संपून जाईल. शरद जोशींची शाळा ही कार्यकर्त्यांना तयार करणारी शाळा होती आणि त्यातून तयार झालेले महाराष्ट्रात अनेक कार्यकर्ते झाले, अनेक वेगवेगळ्या पक्षामध्ये सुद्धा आज काम करतायत आणि त्या शाळेमध्ये घेतलेल्या शिक्षणाचा निश्चितच त्यांना उपयोग होतोय. त्यातले जे चळवळीत आहेत ते पुन्हा एकत्रित येत असतील तर ती काही वाईट गोष्ट नाही, चांगलीच गोष्ट आहे. उलट त्यामुळं शेतकरी चळवळीची ताकद वाढेल आणि शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गाला लावेल. आज कधी नव्हे ते एक बेसिक प्रश्न घेऊन काही वैचारिक बैठक बैठकीवर आधारित असणारी चळवळ आज फक्त महाराष्ट्रातच उभी आहे. आता ही वैचारिक बैठक घेऊन देश पातळीवर आपल्याला शेतकऱ्यांचे प्रश्न न्यावे लागतील आणि तरच तो शेतकऱ्यांचा प्रश्न सुटणार आहे. देशातल्या विरोधी पक्षांची सुद्धा यासाठी मदत घ्यावी लागणार आहे, कारण केंद्र सरकारकडून काही कबूल करून घेणं एवढं सोपं नाही. त्यासाठी देश पातळीवर विरोधी पक्षात असणाऱ्या सगळ्या पक्षांना सुद्धा त्यांची मदत घेऊन केंद्रावर दबाव आणावा लागेल.
आपण बघू शकतोय शेट्टी साहेब होते जे म्हणताय की हा लढा केवळ आता राज्यापुढे राज्यापुरता मर्यादित ठेवायचा नाही, तर याला देश पातळीवर न्यायचं आहे आणि त्याच्याकरता सगळ्यांना एकत्र येऊन पुन्हा एकदा या संपूर्ण आंदोलनाची दिशा ठरवायला लागणार आहे. अर्थातच सुकाणू समितीच्या बैठकीत या संदर्भातले निर्णय होतील, परंतु शेट्टींनी स्पष्टपणे इशारा दिला आहे की यापुढे शेतकऱ्यांचे प्रश्न जर सोडवायचे असतील तर देशभरातल्या सगळ्या विरोधी पक्षांना आणि शेतकऱ्यांचं हित जपणाऱ्यांना एकत्र यावं लागेल आणि त्यासाठी ते स्वतः आता देशाचा सुद्धा दौरा करणार आहेत. आणि राहिला विषय तो राज्य सरकारमधल्या स्वतःच्या सहभागाचा, तर त्या संदर्भातला सस्पेन्सही येणाऱ्या काळामध्ये लवकरच मिटेल असं स्पष्टीकरण शेट्टींनी दिलं आहे. कॅमेरामन किरण सह सागर वैद्य, ABP MAJHA, Nashik.